स्वागत आहे. आपण बघतो आहोत, गेल्या सत्तर दिवसापासून ज्ञानराधा मल्टीस्टेटमधील आपल्या ठेवी परत मिळाव्यात म्हणून अंबड येथील तहसील कार्यालयासमोर आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनादरम्यान त्यांनी जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त, पोलीस अधीक्षक, पोलीस निरीक्षक, तहसीलदार यांना अनेक वेळा निवेदनं दिली. निवेदनं देऊन वेगवेगळ्या मागण्याही केल्यात, परंतु त्यांच्या या मागण्या मान्य होत नसल्यामुळे काल त्यांनी परत शेवट निवेदन दिले की आमच्या जर आंदोलनाची दखल घेतली नाही आणि ज्ञानराधाचे सुरेश कुटे व संचालक मंडळावर जर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली नाही तर आम्ही पोलीस अधीक्षक कार्यालय जालना येथे महाराष्ट्र दिनी एक मे रोजी नग्न मुंडन आंदोलन आणि सामूहिक आत्मदहन करणार आहोत, अशा इशारा त्यांनी काल दिलेल्या निवेदनात दिलाय. आणि त्यांनी असंही सांगितलं की आता हे आमचं शेवटचं निवेदन असेल, कारण यापूर्वी आम्ही भरपूर निवेदने दिले परंतु या निवेदनाची दखल घेण्यात आलेली नाहीये आणि म्हणून त्यांनी काल नग्न मुंडन आंदोलन आणि सामूहिक आत्मदहन असा इशारा दिलाय आणि ते एक तारखेला महाराष्ट्र दिनी करणार आहेत असा इशारा त्यांनी या निवेदनामधून दिलाय. आपण बघत आहोत, आपण आहोत अंबड येथील तहसील कार्यालयासमोर आणि ह्या ठेवीदारांचं या तहसील कार्यालयासमोरच आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला सत्तर दिवस झालेत, परंतु शासन, प्रशासन, बँक प्रशासन यांच्याकडून अद्यापपर्यंत त्यांच्या पूर्ण ठेवी ज्या आहेत त्या परत मिळालेल्या नाही आहेत. हे आपण बघतो आहोत, हे आंदोलन करते आहेत. त्यांनी दिनांक एक मे महाराष्ट्र दिनी नग्न मुंडन आंदोलन आणि सामुदायिक आत्मदहनाचा इशारा दिलाय. हे आपण बघतो आहोत. याबाबत आपण ठेवीदारांशी बातचीत करूया. बाबा, काय नाव तुमचं?
हिरालाल बंडू लक्ष्मी.
गाव कुठलं?
बन टाकळी.
बर. या आत्मदहनाचा इशारा तुम्ही दिलाय, तुमची सही आहे का त्याच्यावर?
आहे ना.
तुम्हाला तुमच्या जीवाची भीती वाटत नाही का तुम्हाला बाबा?
आत्मदान. काय जीवाची भीती वाटणार? घरी लेक, सून, बायको, हे पैसे तुम्ही टाकले, पैसे आणा म्हणून तंग करते. पैसे आणा नाही तर या, नाही तर घरी येऊ नका, असं शेवट इशारा दिलेला आहे घरून.
बर.
मग आता आत्मदहन दिल्याशिवाय पर्याय नाही मला.
किती पैसे आहेत मामा तुमचे?
माझे साडे अकरा लाख आहेत.
साडे अकरा लाख. एवढे पैसे कुठून आणले तुम्ही?
मी शेती करतो.
बर
दरवर्षी शेतीचे जे उत्पन्न भेटत ते इकडे साठवीत राहिलो.
बर.
आजपर्यंत जी शेती केली ती पूर्ण पैसे मी तिथे टाकले.
किती वर्षापासून पैसे ठेवताय तुम्ही?
मी तीन वर्ष झाले.
तीन वर्षापासून का?
हा,
पूर्ण शेती उत्पन्नाचे पैसे सगळे तुम्ही ज्ञानराधामध्ये मग फिक्स केलेत का तुम्ही पैसे तुमचे?
पूर्ण ज्ञानराधामध्ये टाकले. हा, फिक्स केले.
बर, मग तुम्हाला त्यातले काही पैसे मिळालेत का वापस काही?
मला चाळीस हजार भेटले आतापर्यंत.
अकरा साडे अकरा लाखामधून फक्त चाळीस हजार भेटलेत.
हा,
बाकीच्या पैशाला काय सांगितलं जातंय?
काहीच नाही सांगितलं.
बर, हे बघतोय आपण, काही शेतकऱ्यांनी शेती विकली, काहींनी शेतीतील आपल्या उत्पन्नाच्यातून जे आलेले पैसे आहेत त्या पैशाचा सुद्धा ज्ञानराधा बँकेमध्ये एफ डी केलाय, हे आपण बघतो आहोत. सर, काय सांगाल, आपण आत्मदानाचा इशारा दिला एक मे रोजी,
नमस्कार, मी डॉक्टर सावंत, ठेवीदार न्याय हक्क कृती समितीचा एक सदस्य आहे, ठेवीधारक पण मी आहे. मागच्या बहात्तर दिवसापासून आज उपोषणाचा बहात्तरवा दिवस आहे. बहात्तर दिवस झालेत आम्ही या ठिकाणी रात्रंदिवस उपोषणाला बसलेलो आहे आणि आमची सुरुवातीपासूनची वारंवार प्रशासनाला, शासनाला हीच मागणी आहे की संबंधित व्यक्तीकडून आमचे पैसे वसूल करून देण्यात यावे. नसता जर पैसे जर मिळत नसतील तर संबंधित व्यक्तीवर गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला अटक करण्यात यावी. आम्ही काल माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक यांना निवेदना निवेदनाद्वारे कळवले. आम्ही शेवटचं आणि लास्ट निवेदन असं दिलेलं आहे की जर संबंधित व्यक्ती ज्ञानराधाच्या सुरेश कुटेवरती व संचालक मंडळावरती गुन्हे दाखल जर झाले नाही तर आम्ही एक मे महाराष्ट्र दिनी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर प्रथमतः आम्ही सुरुवातीला मुंडन आंदोलन करणार, त्यानंतर नग्न आंदोलन करण्याची सुद्धा आम्ही भूमिका घेतलेली आहे. त्यानंतर जर एवढं करून बी जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही दुपारी तीन वाजता पोलीस अधीक्षक कार्यालया कार्यालयासमोर आत्मदहन, सामूहिक आत्मदहन त्या ठिकाणी करणार आहोत.
आपण याआधी सामूहिक आत्मदानाचा एक निवेदन दिलं होतं, त्या संदर्भात काय सांगाल?
सामूहिक आत्मदहनाचं निवेदन या अगोदर आम्ही पाडव्याच्या दिवशी आमचे कमिटीचे जे मेंबर आहेत, सदस्य आहेत, रेगुडे सर यांनी सर्वांचे पैसे मिळावं या हेतूने त्यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. परंतु त्यांनी कुठंतरी याला गालबोट लागावं यासाठी त्यांनी फक्त त्यांचेच पैसे टाकलेत. म्हणजे शासन, प्रशासन व बँक या सर्व गोष्टीसाठी कारणीभूत ठरत आहेत. म्हणजे लोकांनी आत्महत्या करावं ही त्यांची मानसिकता आहे असं त्या ठिकाणाहून दिसतंय. म्हणजे जे कोणी फक्त आत्महत्या म्हणजे निवेदन देत आहेत, त्याच व्यक्तीला पैसे टाकायचे, बाकीच्या लोकांनी म्हणजे पुन्हा आत्महत्या कराव्यात का, आणि त्यांना प्रेरित तुम्ही करत आहात असं यातून सिद्ध होतंय. तरी माझी शासन, प्रशासन व बँकेला विनंती आहे की कसल्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडण्या अगोदर तुम्ही सर्व सर्व जनतेचे पैसे सरळ आणि चांगल्या मार्गाने देण्यात यावे, हीच मी एकदा पुन्हा विनंती करतो.
आणि
आणि यांना टोकाची भूमिका घेण्यापासून कुठंतरी शासन प्रशासनाने रोखलं पाहिजे आणि रोखण्यासाठी हा एकच पर्याय त्यांच्यासमोर आहे, एक तर यांच्या ठेवी परत मिळवून देणे किंवा संबंधित व्यक्तीवर गुन्हे दाखल करणे.
नसता आम्ही एक मेला जो आम्ही मार्ग अवलंबिलेला आहे, शंभर टक्के आम्ही तो मार्ग त्या ठिकाणी अवलंबिणार आहे. ही याची शासन प्रशासनाने दखल घ्यावी.
तुम तुम्ही या अगोदरही भरपूर वेळा निवेदनं दिले, जिल्हाधिकारी असतील, विभागीय आयुक्त असतील, पोलीस अधीक्षक असतील, त्यांच्यासोबत तुम्ही चर्चाही केली, यातून तुमचं काही निष्पन्न झालं नाही असं म्हणायचं आहे का मग?
शासन प्रशासनाने मध्यस्थी करण्याची भूमिका केली, त्यांच्याकडून पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, परंतु संबंधित व्यक्ती हा एवढा म्हणजे चुकीच्या प्रकारे शासन प्रशासनाला पण घुमवत असल्या कारणाने आमची विनंती आहे की कमीत कमी तुम्ही त्याच्या भूलथापांना बळी न पडता एकदाचा त्याच्यावर गुन्हा दाखल करून सनी हे कुठंतरी आत्महत्या सत्र रोखलं पाहिजे आणि गोरगरीब जनतेला न्याय दिला पाहिजे. हीच माझी एकदा पुन्हा विनंती आहे शासन आणि प्रशासनाला, हीच विनंती आहे माझी.
गुन्हा दाखल झाल्यानंतर तुमच्या ठेवी तुम्हाला परत मिळतील याची शाश्वती वाटते तुम्हाला?
आता आम्ही सत्तर दिवसापासून या ठिकाणी बसून जर आम्हाला पैसे मिळत नसेल तर शेवट पर्याय काय मग त्या ठिकाणी? तर नाईलाज म्हणजे जर एखादा गुन्हेगार जर मोठा गुन्हा करून जर समजा त्याला जर मोकाट सोडून सर्वसामान्य जनतेला जर उघड्यावर टाकत असला तर हे योग्य नाहीये. त्यासाठी त्याला सजा झालीच पाहिजे आणि कायद्याप्रमाणे M P I D act प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची सुरुवातीपासूनची मागणी आहे. त्यामध्ये जे कायद्याप्रमाणे सर्वांना जे काय पुढं प्रक्रिया होईल त्याप्रमाणे पैसे मिळतील.
आपण बघत आहोत गेल्या बहात्तर दिवसापासून यांचं आंदोलन चालू आहे. आंदोलनाचा हा मंडप आपण बघत आहोत. वादळी वाऱ्याचे दिवस आहेत आणि या वादळी वाऱ्याच्या दिवसामध्ये सुद्धा हे आंदोलन करते. हा जो त्यांचा मंडप आहे तहसील कार्यालयासमोर, या मंडपामध्ये येऊन बसत आहात. यांच्या जीवितात जर या वादळी वाऱ्यामध्ये जर काही घटना, अघटित घटना झाली तर याला जबाबदार कोण राहील? शासन राहील, प्रशासन राहील की बँक प्रशासन राहील? हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आपण बघतो आहोत हे असं ढगाळ वातावरण आहे, विजेचा कडकडाट सुद्धा चालू आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा हजेरी लावत आहे. म्हणून हे आंदोलनकर्त्यांचं आंदोलन जे आहे अशा परिस्थितीमध्ये सुद्धा चालूच आहे. यामध्ये आपण बघतो आहोत महिला आहेत, काही वयस्कर मंडळी सुद्धा आपल्याला याच्यामध्ये दिसत आहेत. आणि अशा या अवकाळी वातावरणामध्ये या आंदोलनकर्त्यांना काही जर इजा झाली, सुदैवानं काही जर अघटित घटना घडली तर याची जबाबदारी कोण घेणार आहे हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. या आंदोलनकर्त्यांनी तब्बल अठरा निवेदनं शासन प्रशासनाच्या दरबारी नेऊन पोहोचवलेत आणि ते सांगतायत आता हे आमचं शेवटचं आंदोलन आणि शेवटचं निवेदन असेल. आणि या निवेदनामध्ये त्यांनी नग्न मुंडन आंदोलन आणि आत्म सामो सामूहिक आत्मदहनाचा इशारा या निवेदनामध्ये त्यांनी दिलेला आहे. आपण बघता आहोत हे आंदोलनकर्ते आहेत. बाबा काय सांगाल, कुठले आहेत तुम्ही?
बोला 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 बोला.
बाबा नाव सांगा,
बोला. मारुती वाघ.
गाव सांगा.
कर्जत.
बर, या आंदोलन तुम्ही जे आता जे काल जे निवेदन दिले बाबा आत्मदहनाचा इशारा, त्याच्यामध्ये तुमचाही सहभाग आहे का?
हा. हा.
तुम्हाला तुमच्या जीवाची भीती वाटत नाही, काही पर्वा वाटत नाही?
कशी कशाची भीती वाटत नाही.
कशामुळं?
पैसे नाही दिले आमचे, काय करणार आम्ही? महाराज पाळी आमची.
तुमचे किती पैसे आहेत बाबा?
तेरा लाख
तेरा लाखापैकी किती मिळाले तुम्हाला?
पन्नास हजार.
फक्त पन्नास हजार, बाकीचे साडेबारा लाख रुपये असं आहे का?
हा. त्याच्याकडेच आहे.
कधी मिळतील मग?
आता कधी देतो आणि कधी नाही काय सांगा त्याचं.
आणि तुम्ही असं जर टोकाचं पाऊल उचललं तर तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील असं वाटतंय तुम्हाला?
कशाची दे- देतो का नाही त्याचं काय माहिती आम्हाला, त्याचा भरसाच नाही लागत त्याचा.
बर, त्या आत्मदहनाच्या इशारामध्ये तुमची सुद्धा सही आहे आणि तुम्ही सुद्धा जाणार आहेत असंच ना?
जाणार नाही, जीवच सोडून जाणार आहे आत्महत्या. आता कधून गेलो आम्ही. तिथे एक तर राहायची सोय नाही, काही नाही.
बरं बरं.
का पाय आजी पडली एखादी गेलं, लिंबाची फांदी पडून गेलं. काय आम्हाला कोणी शहरचे लोक कोणी घरात येऊन देत नाही, काय
तुम्हाला अशा ह्या अवकाळी परिस्थितीमध्ये बाबा आंदोलन करताना काही भीती वाटत नाहीये का?
कशी काय पैशा करता काय भीती वाटणार, काय क- कोण खात नाही आम्हाला.
ते बघतो आहोत आपण, ज्ञानराधाचे जे ठेवीदार आहेत त्यांनी काल बावीस रोजी इशारा दिलाय, आम्ही महाराष्ट्र दिनी एक तारखेला सामूहिक आत्मदहन करणार आहोत असा इशारा त्यांनी दिलाय. त्यामध्ये त्यांनी पोलीस अधीक्षक जालना, जिल्हाधिकारी, तहसीलदार अंबड, पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे अंबड यांना निवेदन दिलंय. हे आपण बघतो आहोत. हे आजीबाई सुद्धा आहेत या आंदोलनामध्ये. आजी कुठले आहेत तुम्ही?
पिंपळगाव सिद्धेश्वर
कोणतं? सिद्धेश्वर. नाव काय तुमचं?
केसरबाई.
केसरबाई. कशासाठी आलाय तुम्ही इथं?
पैशासाठी.
बरं, ज्ञानराधामध्ये पैसे आहेत तुमचे?
हा, एक लाख.
किती आहेत आजी? एक लाख. तुम्हाला काही पैसे परत मिळालेत का?
नाही ना.
मग आता या आंदोलनासाठी बसताय का तुम्ही इथं?
आणि मग किती वर्ष झाले, किती महिने झाले?
तरी तुम्हाला काहीच पैसे मिळाले नाही?
काहीच नाही, एक पैसा नाही मिळाला.
कुठून पैसे आणले आजी एक लाख रुपये तुम्ही?
मोकले होते कष्टाचे घेतले.
बर, मजुरी करताय का तुम्ही?
मग
ते पैसे तुम्ही बँकमध्ये ठेवले होते, त्यापैकी काहीच नाही मिळाले?
हा, काहीच नाही मला.
बर बर बर. बघतो आहोत आपण, कोणी मजुरी करून आपला पैसा सेव्ह केलाय, कोणी जमीन विकून केलाय, तर कोणी आपल्या शेतातले जे उत्पन्न मिळतंय त्या उत्पन्नाचे पैसे सुद्धा ज्ञानराधामध्ये आपल्या पोटाला चिमटा घेऊन ठेवलेत. परंतु गेल्या सहा सात महिन्यापासून ज्ञानराधाच्या बँक बंद असल्यामुळे एकाही ठेवीदाराला त्यांचे पूर्ण पैसे परत जे आहेत ते मिळत नाहीत. यासाठी या ठेवीदारानं भरपूर असे आंदोलन केलीत किंवा यात शासन प्रशासनाला जाग येईल, पण तरीसुद्धा सतरा अठरा वेळेस त्यांनी निवेदनही दिलेत. त्यामध्ये त्यांनी बारा फेब्रुवारीपासून उपोषण सुरू केलंय. नंतर त्यांनी जालना बीड रोडवर रस्ता रोको आंदोलनही केलं होतं. याबरोबरच अंबडच्या ज्ञानराधा शाखेमध्ये त्यांनी मुक्कामी जाऊन ठाणंही मांडलं होतं.
त्यानंतर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशन अंबड येथे सुद्धा जा जाऊन ठिय्या मांडला होता. याबरोबरच अंबडच्या तहसील कार्यालयासमोर त्यांनी आपला संसार थाटत तेथे स्वयंपाक वगैरे सगळं बनवलं होतं. तसेच होळीच्या दिवशी सुरेश कुटे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं त्यांनी दहनही केलं होतं. याबरोबरच अंबड तहसील कार्यालयाला कुलूप ठोकण्याचा इशाराही दिला होता. त्यानंतर परत उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयावर त्यांनी मोर्चाही काढला होता. याबरोबरच पोलीस अधीक्षक जालना यांची भेट घेऊन चर्चाही केली होती. आणि शेवटी एवढं सगळं करूनही जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर त्यांनी काल दिनांक बावीस रोजी निवेदन दिले आणि या निवेदनामध्ये इशारा दिलाय की आम्हाला आम्ही एक तारखेला महाराष्ट्र दिनी सामूहिक आत्मदहन करणार आहोत, असा इशारा त्यांनी दिलाय. आपण बघत आहात वास्तव न्यूज मराठी. यानंतर आपण असंच भेटत राहूया. तोपर्यंत धन्यवाद.